हॅलो फ्रेंड्स, तर चला या, संडे स्पेशल आहे आज आमच्याकडे बुर्जी आणि छान सुका जवळा आणि छान लुसलुशीत नरमानरम भाकरी तांदळाची आणि चपाती. तर कोणाकोणाला आवडते? तर माझ्या छोट्याला ना जवला आवडत नाही सुका सुकट, तर मी त्याच्यासाठी भुर्जी बनवली आणि इकडे जवला बनवलेला आहे माझ्या मोठ्या मुलासाठी आणि माझ्या मिस्टरांसाठी आणि मी सुद्धा खाणार. तर बघा कसं आहे. तर चला या खायला पटापट. छान अशी नरमानरम चपाती आहे. कोणाकोणाला आवडते चपाती आणि भाकरी? भाकरीसुद्धा नरम आणि चपातीसुद्धा नरम. तर चला या पटापट खायला. येस, ते खा ना. खरंच खूप छान झालेली आहे सुकट. आमच्याकडे जवल्याला सुकटसुद्धा म्हणतात. तर एकदम ताजी ताजी आहे. या खायला लवकर.